नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे श्रावणातला शेवटचा चौथा सोमवार. तर आपण या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी भगवान शिवशंकरांच्या कोणत्या सेवा कराव्यात, त्याचबरोबर आपण शिवपिंडीवर शिवामूठ कोणती अर्पण करावी. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही कारणास्तव कोणतीच सेवा करणे शक्य झाले नाही, शिवामूठ ही काही कारणास्तव अर्पण करणे शक्य झाले नाही, त्याचबरोबर आपण काही सेवाही करू शकलो नाही. तर या शेवटच्या सोमवारी आपण काही खास सेवा करायची आहेत. या सेवा केल्याने आपल्या आयुष्यात असणाऱ्या अनेक अडचणी दूर होणार आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी कोणत्या सेवा कराव्यात, शिवामूठ कोणती अर्पण करावी याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यामध्ये जितक्या जास्त सेवा आपण भगवान शिवशंकरांच्या करू तितके लाभ आपल्याला होत असतात. कारण श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे जास्त पटीने जागरूक असते, त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा आपल्याला चांगला लाभ होत असतो. बऱ्याच जणांना श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांच्या भरपूर अशा सेवा करायच्या असतात, पण कामामुळे, जॉबमुळे, वेळेअभावी त्यांना या सेवा करणे शक्य होत नाही. तर उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे, तर आपण या शेवटच्या सोमवारी काही महत्त्वाच्या सेवा जरूर कराव्यात. श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी आपण सकाळी देवपूजा करायची आहे. त्या आपल्या देवघरामध्ये शिवपिंड आहे, त्याच्यावर आपण अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर गाईचे कच्चे दूध आपण घ्यायचे आहे आणि त्या दुधाने आपण शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. ही सेवा तुम्हाला सकाळी करणे शक्य असेल तर करू शकता, नसेल तर तुम्ही सायंकाळी प्रदोष काळामध्ये ही सेवा केली तरी चालेल. तर आपण गाईच्या कच्च्या दुधाने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. शिवपिंडीवर अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्रियांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा असे म्हटले जाते, पण आपण ओम नमः शिवाय असेच म्हणतो. तर तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणणे शक्य असेल तर ओम नमः शिवाय म्हणा, नमः शिवाय म्हणणे म्हणायचे असेल तर नमः शिवाय म्हणा, तुम्ही कसेही म्हणू शकता. त्याचबरोबर आपण हा अभिषेक करत असताना किंवा अभिषेक करून झाल्यानंतर देखील आपण एक मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे, प्रत्येकाने या शेवटच्या सोमवारी जरूर म्हणावा. तर आपल्याला शेवटच्या सोमवारी महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. तर अभिषेक घालताना आपण म्हणू शकता, नसेल तर आपण सर्व पूजा झाल्यानंतर आपण रुद्राक्षाच्या माळेवर हा मंत्र म्हटला तर चालेल. रुद्राक्षाची माळ नसेल तर कोणत्याही माळेवर तुम्ही हा मंत्र म्हणावा. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनाम उर्वारुकमेव बंधना मृत्युमुक्षय महामृतात. हा मंत्र आपण अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जितका आपल्याला शक्य आहे तितका आपण मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा खूपच प्रभावी आहे. जेव्हा आपल्याला मानसिक दडपण, काल्पनिक भीती वाटत असते त्यावेळी आपण महामृत्युंजय मंत्र जरूर म्हणावा. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास आपल्याला त्वरित लाभ मिळतो. या मंत्राने जीवनामध्ये आत्मविश्वास वाढतो, नैराश्य येत नाही. असा हा प्रभावी महामृत्युंजय मंत्र आहे. शेवटचा सोमवार आहे तर भगवान शिवांना आवडणाऱ्या बेलपत्र, पांढरी फुले, भस्म या वस्तू शिवपिंडीवर आपण जरूर अर्पण करायच्या आहेत. शेवटच्या सोमवारची शिवामूठ ही जवस आहे, तर आपण शिवपिंडीवर जवस अर्पण करायचे आहेत.
जव नव्हे तर आपण जवस अर्पण करायचे आहेत. तुमच्या गावामध्ये महादेवाचे मंदिर असेल, शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन आपण दर्शन घ्यायचं आहे. जाताना आपण एक तांबेभर पाणी, गाईचे कच्चे दूध असेल तर ते घेऊन जायचं आहे, नसेल तर आपल्या घरी जे असेल ते दूध आपण घेऊन जाऊ शकता, ते फक्त तापवलेले नसावे असे दूध आपण घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर भस्म, बेलपत्र, पांढरी फुले हे देखील आपण घेऊन महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. शेवटचा सोमवार आहे तर मंदिरामध्ये आपण काही वस्तू दान करू शकता. त्यामध्ये तुम्ही तांदूळ, पैसे किंवा फळे या वस्तू तुम्ही जरूर दान कराव्यात किंवा एखादे पांढरे वस्त्र देखील महादेवाच्या मंदिरात मध्ये दान करू शकता. शेवटचा श्रावण सोमवार आहे तर आपण शिवमहिमा स्तोत्र आणि शिवकवच यांचे पठण जरूर करावे. तर बऱ्याच जण म्हणतील की आपण या श्रावणातच फक्त सेवा कराव्यात का, इतर वेळ आपण सेवा केली तर चालतील का? श्रावणात तर आपण या सेवा करायच्याच आहेत, त्याचबरोबर आपण इतर वेळीही तुम्हाला रोज करणे शक्य असेल तर तुम्ही रोजही भगवान शिवशंकरांच्या सेवा करू शकता. नसेल शक्य तर तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी शिवमहिमा स्तोत्र, शिवकवच किंवा शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण केले तरी देखील चालते. याचा देखील आपल्याला खूपच लाभ होत असतो. भगवान शिवशंकरांची अखंड कृपा आपल्या घरावर राहत असते. तर शेवटचा सोमवार आहे तर शिवपिंडीवर आपण जरूर गाईचे कच्चे दूध आणि महामृत्युंजय मंत्राची ही सेवा अजिबात विसरू नका. शेवटचा सोमवार आहे तर या सेवा आवर्जून करा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.